श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 30 मार्च वार रविवारला आलेला आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या किचनमध्ये फक्त एक वस्तू ठेवायची आहे. बघा, गुढीपाडवा जो आहे तर हा सण जो आहे तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. अतिशय अत्यंत शुभ असा मुहूर्त गुढीपाडव्याचा समजला जातो आणि अशा शुभ मुहूर्तावरती आपण आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीने वास करावा, त्याचबरोबर अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी यासाठी आपल्याला अशा शुभ मुहूर्तावरती एक वस्तू जी आहे तर ती आपल्या किचनमध्ये अवश्य अवश्य ठेवायची आहे. बघा, किचनमध्येच का, तर किचन जे असतं किंवा जे स्वयंपाकघर असतं आपलं, तर तिथे आपण अन्न शिजवत असतो, अन्न बनवत असतो आणि बघा आपल्यावरती जर अन्नपूर्णा मातेचा कृपा आशीर्वाद असेल तर त्या घरामध्ये कायम अन्नधान्याची कमतरता उणीव भासत नाही. किचन जे असतं किंवा स्वयंपाकघर जे असतं तर आपल्या घराचा एक आत्मा असतो, तिथे आपण अन्न शिजवत असतो आणि बघा हे अन्नच आपल्या आरोग्यासाठी, आपल्या तब्येतीसाठी उपयोगी पडत असतं किंवा आपल्या वाढीसाठी अन्न हे खूप महत्त्वाचं काम करत असतं. ज्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत असते तिथे नेहमी माता लक्ष्मीचा निवास असतो, माता लक्ष्मी वास करत असते, अन्नपूर्णा मातेचा कृपा आशीर्वाद असतो. त्यामुळे बघा आपलं घर सुख समृद्धीने, आनंदाने, ऐश्वर्याने भरून जावं, त्याचबरोबर अन्नधान्याने भरून जावं अशी आपल्याला प्रार्थना या दिवशी करायची आहे. येणारे वर्ष देखील आपल्याला भरभराटीचं जावं आणि जास्त प्रगतीचं जावं, आपलं घर सुख समृद्धीने आनंदाने भरावं, अन्नधान्याची बरकत वाढावी यासाठी आपल्याला किचनमध्ये ही जी एक वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. आता वस्तू कशी ठेवायची आहे हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की गुढीपाडवा आहे 30 मार्चला रविवारी, त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो आपल्याला शक्यतो 12 वाजण्याच्या आतच करायचा आहे. गुढी उभारल्यानंतर केला तरी देखील चालणार आहे किंवा गुढी उभारण्याच्या आधी तुम्ही हा उपाय केला हा उपाय तरीही चालेल. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हा उपाय केला तरी चालेल. फक्त उपाय करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला लवकर उठून स्नान आधी करून घ्यायचं आहे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील जी मुख्य महिला आहे तिने हा तिने जर हा उपाय केला तर तो जास्त प्रभावशाली ठरेल. परंतु घरातील महिलेला काही कारणामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या मुलींच्या हातून सुद्धा करून घेऊ शकता किंवा तुमच्या सुनेच्या हातून करून घेऊ शकता किंवा घरामध्ये ज्या कोणत्या स्त्रिया महिला असतील त्यांच्याकडनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता तुम्हाला परंतु शक्य नसेल तर घरातील इतर सदस्यांनी जसे की आपली मुलं असतील, पती असतील, त्यांनी हा उपाय केला तरी पण चालेल, काही हरकत नाही. फक्त दुपारी 12 वाजण्याच्या आत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कोणती वस्तू ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुमच्याबरोबर मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. थोडेसे गहू घ्यायचे आहे, अगदी तुम्हाला एक वाटी भरून तुम्ही गहू घ्या, परंतु गहू विकत आणून ठेवा, चांगले गहू यासाठीच आपल्याला वापरायचे आहे. आता नवीन गहू देखील निघालेले आहेत, मार्केटमध्ये आलेले आहे. तर कुणीतरी ओटीमध्ये दिलेले असे गहू किंवा आपल्या घरामधले जे जुने गहू आहे तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त ते चांगले असावे, किडलेले नसावे, तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि गहू आपल्याला स्वतःच्या पैशानेच तुम्ही गहू आणून ठेवा, थोडेसे पैसे ठेवा, पावशीर आणि त्यातले अर्धी वाटी गहू किंवा वाटीभर गहू तुम्हाला घ्यायचे आहे. गहू चांगले असावेत. आता बघा एक प्लेटमध्ये मध्ये हे सामान तुम्हाला घ्यायचं आहे, गहू घ्यायचे आहे, एक वाटी भरून गहू घ्यायचे आहे. त्याचबरोबर एक तुम्हाला लेकूर बाळाचे हळकुंड असतं, म्हणजे त्याला गाठ असते बघा, तर ते हळकुंड घ्यायचं आहे. हळकुंड पण किडलेलं, तुटलेलं, खुटलेलं नसावं, चांगलं असावं. आता एक हळकुंड घ्यायचं आहे, दोन चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत फूल असलेल्या, आणि लवंगा देखील किडलेल्या, खुपलेल्या, तुटलेल्या घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला एक 5 रुपयाचं जे पिवळं नाणं असतं बघा, तर ते नाणं तुम्हाला लागणार आहे. एक 5 रुपयाचं नाणं आणि एक तुळशीचं पान आपल्याला लागणार आहे. तुळशीचं पान तुम्ही विकत आणलं तरी पण चालेल. आता एवढे हे 5 साहित्य जे आहे तर ते एका डिशमध्ये तुम्हाला घ्यायचे आहे, प्लेटमध्ये का घ्यायचे आहे. त्यानंतर बघा आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये बसल्यानंतर देवघरासमोर बसल्यानंतर आपल्याला अशी पिवळी जी पिशवी असते छोटीशी ती तयार करायची आहे. थोडासा लवकर मी हा व्हिडिओ त्यासाठीच तुमच्याबरोबर शेअर करत आहे की याच्यातलं जे काही साहित्य आहे तर ते तुम्हाला कळावं. आणि ही जी पिवळी पिशवी थोडीशी आपल्याला बनवायची आहे ती तुम्ही बनवून ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही पिवळी पिशवी तुम्हाला जी आहे तर ती बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये एक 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 करून हे साहित्य ठेवायचं आहे. त्या पिशवीला हळद कुंकू लावायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये ती पिशवी घ्यायची आहे. देवघरातला दिवा लावलेला असावा, धूप लावलेला असावा. शक्यतो हा उपाय करताना तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करावा. दिवा धूप लावून घ्यावा आणि दिवा देवाला आणि आपल्याला दाखवलेला धूप दीप दाखवलेला असावा. दिवा देवाला आणि आपल्याला हे पिशवी जी आहे तर ती हातामध्ये दिवा देवासमोर लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही पिशवी जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये धरून आपल्याला पहिल्यांदा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा हे ते ऐकायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर त्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते पठण करायचं आहे. आणि तुम्हाला जर नसेल येत तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा, मोबाईलवरती लावू शकता. आणि माझ्या घरामध्ये वर्षभर धनाची कमतरता पडू नये आणि दिवसेंदिवस अन्नधान्याचा जो साठा आहे किंवा बरकत आहे तर ती वृद्धिंगत व्हावी, या वाढावी आणि भरभराटी व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरावर नेहमी माता लक्ष्मीची आणि अन्नपूर्णा माता देवीची अखंड स्वरूपात कृपा असावी, अन्नधान्याची बरकत व्हावी आणि भगवान विष्णू देवाने वास करावा असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ती जी पोटली आहे तर ती तुम्हाला काही वेळ तिथेच देवघरासमोर ठेवायची आहे. देवघरामध्ये ठेवली तरी देखील चालणार आहे. परत त्या पिशवीला हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला धूपदीप ओवाळायचा आहे. आणि त्यानंतर बघा आपल्या किचनमध्ये जी आग्नेय दिशा असते, आग्नेय दिशा, तर त्या आग्नेय दिशा म्हणजेच काय तर पूर्व आणि दक्षिण दिशेमधली जी दिशा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही जी पिशवी आहे तर ती अडकवून ठेवायची आहे. आणि दर शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला धूपदीप दाखवायचा आहे. त्या पिशवीला बघा अशी पिशवी तयार करून जर आपण आपल्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या किचनमध्ये घरामध्ये आग्नेय दिशेला जर लावली तर बघा आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याचा तुटवडा पडत नाही, कायम बरकत राहते. माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीचा आपल्यावरती अखंड आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर जे कामामध्ये आपल्याला अडचणी, विघ्ने, अडथळे येतात, येत असतात किंवा आलेले असतात ते देखील या उपायामुळे दूर होत असतात. कारण बघा, ही जी पिशवी आहे तर ती लक्ष्मीकारक आहे. धनधान्याची पिशवी आपण बनवत आहोत आणि अशा शुभ मुहूर्तावरती आपण ती पिशवी जी आहे तर ती आपल्या किचनमध्ये ठेवत असतो. त्यामुळे बघा, ज्या काही अडचणी किंवा संकट आपल्या कामामध्ये विघ्न येतात ती सगळी दूर होतात. त्याचबरोबर लक्ष्मी देवीचा आणि माता अन्नपूर्णा देवीचा शुभ आशीर्वाद आपल्यावरती कायम टिकून राहतो. आणि त्याचबरोबर जे काही आरोग्याच्या विषयी प्रॉब्लेम असतील, आरोग्याच्या समस्या असतील त्या देखील या उपायाने दूर होतात. त्यामुळे सर्वांनी गुढीपाडव्याच्या दिवशी हा छोटासा उपाय जो आहे तर तो आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. उपाय छोटा आहे परंतु आपल्याला काही वेळा उशिराने फळ मिळत असतं, कारण आपलं प्रारब्ध तेवढं असतं. आपले कर्म भोगल्याशिवाय आपल्याला कोणतंही फळ मिळत नाही, कारण कर्म जे आहे तर ते भोगूनच फेडावं लागतं म्हणतात ना. त्यामुळे आपल्याला फक्त सेवा मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने सेवा करत राहायची आहे. स्वामींची सेवा आता बऱ्याच जणांची चालू देखील असेल तर आपल्या चॅनलवरती स्वामींविषयीचा सेवेविषयीचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, ते व्हिडिओ देखील बघा आणि व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जावा. तुम्ही व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही. लाईकनी फक्त एक मनाला समाधान मिळतं, त्यामुळे एक लाईक आवर्जून करा जा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवर्जून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.